आता तुम्हा सर्वांना कुठंतरी जाणीव आहे, शाळा कुठंतरी कमी पडतात, त्याच्यामुळेच आज बरेचसे विद्यार्थी ट्युशन आणि कोचिंग क्लासेसमध्ये आहेत. आणि ह्या शाळेच्या कमीपणावर आपण सविस्तर बोलणार आहोत. Hello, me Sanjay, life of homeschooling चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ठळक मुद्दे 3 आहेत. पूर्ण व्हिडिओ लक्षपूर्वक स्किप न करता बघा, कारण हा खूप गंभीर सामाजिक मुद्दा बनलेला आहे. आणि पूर्ण व्हिडिओ बघून झाल्याच्यानंतर तुम्हाला जर वाटलं की ह्या मुद्द्यांवर कोणी तार्किक चर्चा करू शकते, त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा आणि तुमच्या व्हॉट्सॲप स्टेटसलाही ठेवा, जेणेकरून हा महत्त्वाचा विषय भरपूर जणांपर्यंत पोहोचेल. तर पहिला मुद्दा आहे इररेलिव्हेंट लर्निंग. इररेलिव्हेंट लर्निंग म्हणजे काय? तर आपल्याला जे शाळेमध्ये शिकवलं जातं ते आपल्या आयुष्यात, आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये खूप कमी कामाला येतं. आता एक एक विषय बघू. केमिस्ट्री, रसायनशास्त्र तुमच्या रोजच्या जीवनात किती कामाला आलं, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बायोलॉजी शिकवलं आपल्याला, प्लांट बायोलॉजी, पण आपल्याला खायचं काय अजून तेच माहीत नाही. शिकवलं ॲनिमल बायोलॉजी, कॉक्रोच शिकवलं, हे ते, पण आपल्या बॉडीमध्ये काय चाललं आहे आपल्याला माहितीच नाही. हे दुख ते दुख, BP sugar, अनेक प्रकारचे रोग घेऊन बसलेत आणि हे दिवसेंदिवस वाढतच चाललेलं आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, india हा हार्ट डिझीजचा कॅपिटल बनलेला आहे, कॅन्सरचाही कॅपिटल बनलेला आहे. मॅथ्स, बेसिक गुणाकार भागाकार जर सोडला तर सगळ्यांचा कॅल्क्युलेटर बाहेर निघतो. पण आर्या आणि आरुषच्या होमस्कूलिंगमध्ये मॅथ्स आणि फिजिक्स हा पार्ट असणार आहे, पण त्याची शिकण्याची पद्धती वेगळी असणार आहे. मराठी, एखाद्या व्यक्तीच्या मराठी बोलण्यावरून तुम्ही सांगू शकत नाही तो शाळेत गेलेला आहे की नाही. आपल्यापेक्षा चांगल्या प्रकारची मराठी आपले ज्येष्ठ नागरिक बोलतात, जे की शाळेत कमी गेले किंवा काही जण असे आहेत ते गेलेच नाहीत. इंग्लिशचा विषय जर घेतला तर असा एक विद्यार्थी घ्या जो की नॉन इंग्लिश मीडियममधून शिकलेला आहे आणि त्याला एक 5 मिनटं इंग्लिश बोलायला लावा, डिसअपॉइंट हो, नाही जमणार. ही सध्याची वस्तुस्थिती आहे. आणि इंग्लिश मीडियमवाल्यांचं तर दुखणंच वेगळं आहे. मी स्वतः इंग्लिश मीडियममध्ये होतो, पण ह्याच्यावरती मी एक सविस्तर व्हिडिओ बनवणार आहे. राहिला विषय हिंदीचा, तर आपण यासाठी थोडं थांबूया. एकदा का maharashtra शासनाचं आणि केंद्र शासनाचं मिटलं तर मग आपण यावरती बोलूया. आता येऊ आपण आपल्या दुसऱ्या ठळक मुद्द्यावर, जे की अत्यंत महत्त्वाचे विषय आहेत, ते शाळेत शिकवले जात नाहीत. आणि हे असे विषय आहेत जे प्रत्येकाला माहिती पाहिजे, त्यांनी त्याच्या आयुष्यात रोज दैनंदिन जीवनामध्ये त्यांनी ते वापरले पाहिजे. शाळा म्हणते आम्ही सर्वांगीण विकासावर फोकस करतो. कोणत्या सर्वांगीण विकासावर मला सांगा. एखाद्या विद्यार्थी एखाद्या विषयामध्ये कमजोर असेल तर शाळा त्याच्यावर फोकस करते का? तो विषय त्याचा बेटर होईल असं काही करते का? एखाद्या विद्यार्थ्याचं एक ठराविक ॲव्हरेज असतं, तो तेवढाच त्याच्या 10वीपर्यंत तोच राहतो. त्याला ते वाढवण्याची शाळा तसदी घेते का? एखाद्या विद्यार्थ्यामध्ये कॉन्फिडन्स कमी असतो तर तो कॉन्फिडन्स हीनच राहतो आयुष्यभर, शाळा त्याच्यावर फोकस करत नाही. एखादा विद्यार्थी तब्येतीने कमी जास्त असेल तर शाळा त्याच्यावर फोकस करते. आणि कवळ्या वयात असे भरपूर प्रॉब्लेम आहेत जे की त्या वयातच नीट होऊ शकतात. आणि महत्त्वाचा एक म्हणजे पोश्चर, आणि हे किती महत्त्वाचं आहे हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. थोडक्यात सांगायचं झालं तर अंडर परफॉर्मर विद्यार्थी अंडर परफॉर्मरच राहतो. आणि एखादी शाळा जर अशा गोष्टींवर फोकस करतही असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा अशा शाळांसाठी. तर अशा कोणते विषय आहेत जे प्रत्येकाला माहिती पाहिजे पण ते शाळा शिकवत नाहीत, ते आपण आता खाली बघूया. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ह्युमन रिलेशनशिप, इतरांसोबतचे वागणे, इतरांसोबतचे नातेसंबंध, फॅमिलीतले लोकांसोबतही आणि फॅमिलीतले बाहेरच्या लोकांसोबतही, अगदी किराणा दुकानात सामान घ्यायला गेलं तरीही. तर हा मुद्दा माझ्या लिस्टमध्ये सगळ्यात टॉपवरती का आहे? तर हा एक असा विषय आहे जे प्रत्येकाच्या आयुष्यातला सगळ्यात टॉपचा मुद्दा असला पाहिजे, पैशापेक्षाही. कारण तुमच्याकडे पोत्याने पैसे जरी असेल आणि तुमचे ह्युमन रिलेशन्स चांगले नसतील तर आयुष्य अर्थशून्य वाटतं. पूर्ण जीवन प्रत्येक क्षणी त्रासच होणार. इमोशनल इंटेलिजन्स हे म्हणजे आपल्या आणि इतरांच्या भावना जाणणे आणि ते मॅनेज करणे. उदाहरण देतो, राग आला तर काय, कसं हँडल करायचं? जर आत्ताच्या घडीला शाळेमध्ये दोन विद्यार्थ्यांची जर भांडणं झाली तर ती शाळा कशा प्रकारे हँडल करते बघा. ते विद्यार्थी एकमेकांचा द्वेष करत बसतात. दुसरं म्हणजे एखादा विद्यार्थी जर इंट्रोवर्ट असेल, म्हणजे एकटा एकटा राहतो, कोणाशी बोलत नाही, एकलकोंड्या, ठीक आहे, अशा विद्यार्थ्यांची तर खूप घुसमट होते आणि ते शाळा अजूनच बिकट बनवते. आणि हे कोवळ्या वयातच हँडल करता येतं, नाहीतर हा त्यांचा मूळचा स्वभाव बनून जातो, जे की आयुष्यभर त्यांच्यासोबत राहतो आणि त्यांना आयुष्यभर त्रास होतो. फायनान्स मॅनेजमेंट, आता हे किती महत्त्वाचं आहे हे वेगळं सांगण्याची गोष्ट नाही. लॉजिकल रिझनिंग म्हणजे तार्किक विचारशक्ती माझा फेवरेट आहे. एक सांगतो, जन्मलेलं बाळ जर सोडलं तर तुम्हाला प्रत्येकाशी बोलताना तार्किक विचारशक्ती असली पाहिजे. तुम्हाला लॉजिकल फॅलसीज काय आहेत हे माहिती पाहिजे.
याच्यावरती एक सविस्तर व्हिडिओ घेणार आहे. तर वळूया आपल्या तिसऱ्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे, ती म्हणजे शाळा तुमचा टाईम वेस्ट करत आहे. एका विद्यार्थ्याचा दिवसभराचा मॅक्स टाईम शाळेतच जातो. सकाळी उठल्यापासून आवरण्यामध्ये, शाळेत गेल्यावर आणि आल्याच्यानंतर मॅक्स टाईम हा शाळेतच जातो. आणि तो शाळेतून आला ना, त्याला जवळ घ्या, गोंजरा आणि विचारा प्रेमाने, बाळा तू आज काय शिकलास? पहिला तर तो ब्लँक होणार आणि जरी सांगितलं तर तो किती शब्दात किती वाक्यात उत्तर देतो ते बघा. आणि तुमचा पाल्य खरोखरच जर सांगू शकतोय, त्यांनी दिवसभरात काय शिकला चांगल्या पद्धतीने सांगू शकतोय, तर तुमचा विद्यार्थी मुळातच हुशार आहे आणि शाळेचं त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आणि असल्या विद्यार्थ्यांनी जर homeschooling केलेत ते आत्ताच्या घडीपेक्षा कैक पटीने चांगला परफॉर्मन्स देऊ शकतात. बघा ना, आयुष्याचे 12-13 वर्ष एक विद्यार्थी शाळेमध्ये घालतो, पण तो शिकतो किती? शिकलेलं त्याच्या लाईफमध्ये किती कामाला येत? अगदी कमी, अगदी म्हणजे अगदीच कमी. एक सांगतो, एखाद्याला डॉक्टर जरी व्हायचा असेल तो homeschooling करून त्याचा भरपूर टाईम वाचू शकतो आहे. ह्या वर्षीच्या मेडिकल एंट्रन्स एक्झामची टेस्ट असते, नीटची परीक्षा म्हणतात त्याला. काही विद्यार्थ्यांनी, होमस्कूलिंगच्या विद्यार्थ्यांनी अप्लाय केलं आणि ते टॉप 100मध्ये आलेले आहेत. ही पॉवर आहे होमस्कूलिंगची. आत्ता तुम्हाला वाटत असेल की शाळेतले शिक्षण हे पुढच्या शिक्षणासाठी फाउंडेशन आहे. पुढचा जो व्हिडिओ येणार आहे तो ह्याच्यावरतीच आहे. I hope तुमचे काही प्रश्नांची उत्तरे तुम्हाला भेटली असतील आणि नव्याने काही प्रश्न निर्माण झाले असतील. कमेंटमध्ये तुमचे प्रश्न नक्की विचारा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्येही ते घेता येतील. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हॉट्सॲपला शेअर करायला विसरू नका.